हा बोल. आतकोलीवाले बघा आलेले आहेत, तलीपाडावाले आपण या.
विष्णू मडवी.
बघा बकासूरची एंट्री होते बघा मैदानामध्ये, बकासूर आलेला बघा.
बघा
सुंदर शर्यत आपल्याला पाहायला मिळेल.
कुमार स्वामी साई सचिन शर्ट घरात कडा ववले बिंदोरची प्रेक्षणीय शर्यत गाडी पाहिजे झाली बघा. तर बघा आमच्याकडे पंधरा बिंदू आले आई गावदी प्रसन्न श्लोक योगेश बनकरी कामा.
हा. बकासूर चालला बघा मैदानात.
फक्त बजरू सर उजवी दोन बादले अर्ध गोल उमेदवार आहेत. यांना आजच्या मैदानात जोर झाले, यांना आजच्या मैदानात जोर बाय, लवकरात लवकर जोर द्या.
आणि- आणि बघा
आणि खुश खबर बघा, आपण ज्या शर्यतीवर होतो ती शर्यत आता मैदानात जमले. आमच्या बिंदोला नव्हता आई गावदी प्रसन्न श्लोक योगेश बनकरी कामा फक्त बजरू सर उजवी दोन बादले अर्धा गोल उमेदवार होते, त्यांना ह्या ठिकाणी जोर झाले. स्वर्गीय मोहन शेठ राऊत आपटेवाडी शिरगाव बदलापूर. त्यांना ह्या ठिकाणी जोर झाले स्वर्गीय मोहन शेठ राऊत आपटेवाडी शिरगाव बदलापूर हे आपणा सर्वांची प्रेक्षणीय शर्यत मैदानात जमले.
सुंदर गाडी जमलेली बघा. आणि बघा सुंदर गाडी जमलेली बघा, गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रलवपडे आडिवली कल्याण.
देव.
फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बादल्या अर्धा गोंडा ठेवून बिंजरला होते. तरी निघून जो आहे गावदेवी प्रसन्न चायना ग्रुप मानिवली बदलापूर.
गाड्याला.